दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. आकाश भगत आणि सोबतीला अरुण पारधी हे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. 24 चेंडू 60चं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. संपूर्ण टीम रेडी आपल्याला पाहायला मिळतो. अगदी BROTHERS SPORTS LIVE हे देखील सज्ज झाला आणि ते आपल्याला पाहायला मिळतो. RSDJ देखील आपल्यासाठी सज्ज पाहायला मिळतो आणि ते प्रेक्षक वर्गांची मने जिंकले जात आहेत. पहिले षटक गोलंदाजी मार्कवरती होतो गोलंदाज
बॉलर कोण आहे?
भरत चौधरी या गोलंदाजाला पण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती आलाय.
स्ट्राईकला कोण आहे? आकाश का?
स्ट्राईक साठी अरुण पारधीला पण पाहतोय. अरुणसाठी पहिल्या चेंडूवरती तडाखा दिलाय. लॉंगॉनला टोकला जातो आज षटकार आणि षटकाराने सुरुवात केली जाते मलंगगड टीमच्या माध्यमातून. पहिल्या चेंडूवरती षटकार पाहायला मिळतो. आपले इरादे स्पष्ट केले जात आहेत इथून मलंगगड टीमच्या माध्यमातून. 60 धावांचं समीकरण आहे ते इथून मात्र चेस करत असताना जबरदस्त बॅटिंग पाहायला मिळतोय. इथून खऱ्या अर्थानं उत्तरार्धामध्ये फलंदाजी करत असताना मलंगगड टीमच्या माध्यमातून चांगली सुरुवात केली जाते. मोठाले फटक्याची नितांत गरज आहे. आपण पाहिलं होता आकाशचा जय सोडला होता 7 धावा संख्येवरती आणि त्याचनंतर एकट्याने 36 धावा बनवल्या होत्या. मात्र इथून मात्र चांगली सुरुवात केली जाते. उत्तरार्धामध्ये फलंदाजी करत असताना मलंगगड टीमच्या माध्यमातून पहिल्या षटकावरती प्रहार केले जातात. भरत चौधरीवरती आक्रमण केले जातात. अरुण पारधी या फलंदाजीला पण पाहतो. सोबतीला आकाश बघत आलाय. गोलंदाज तयार आहे. पुन्हा एकदा डावखुरा पंचाच्या डावीकडनं चेंडू फेकण्यासाठी सज्ज. यावेळी पहा वेग भरपूर पाहायला मिळतो. अगदी गोल्डन स्पॉटवरती चेंडू आदळला जातोय. थोडीशी उसळी कमी राहिली जाते. यष्टांच्या मागे विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू विसरला जातोय. इथून मात्र डॉट चेंडू फेकले जातात. या रीतीची गोलंदाजी केली तर हेदुटणे संघाच्या बाजूने शेवटच्या क्षणापर्यंत सामना पाहायला मिळेल. इथून मोठ्या फटक्यांची सुरुवात केली तर एकतर्फी सामना जिंकवण्याचा प्रयत्न मलंगगड टीमच्या बाजूने पाहायला मिळेल. एक्स्ट्रा कव्हरला लाजवाब स्ट्रोक पाहायला मिळतोय. शेवटच्या क्षणाला एफर्ट भरपूर चांगले पाहायला मिळाले आणि शेवटच्या क्षणाला खऱ्या अर्थाने चेंडू अडवला जातोय. आणि तोपर्यंत मात्र जर आपण पाहायला गेला 3 धावा वेगाने कन्वर्ट केला. 3 धावांनी संघ पुढे सरसावला. धावफलकावरती 9 आकड्यावरती जाऊन पोहोचला जातोय. या अनुषंगाने ज्या मैदानाच्या आतमध्ये उतरला गेला त्या अनुषंगाने फलंदाजी आपल्याला पाहायला मिळतोय. आज मलंगगड टीमच्या माध्यमातून अनेकदा एकमेकांच्या विरोधामध्ये केलेत. आज पुन्हा एकदा जे वाघेश्वर चषकामध्ये उतरले जातात. खैरवाडीच्या मैदानावरती कुठल्या रीतीने
खेळ केला जाईल इथून मलंगगड टीमच्या माध्यमातून हेही पाहणं तितकाच महत्वाचं असेल. जर का पाहायला गेलो हेदुटणे संघ एक बलाढ्य संघ, त्याच्या विरोधामध्ये फाईट करत असताना मलंगगड संघाच्या माध्यमातून चांगली सुरुवात जरूर पाहायला मिळाली. चला कॉपरेट करायचे हेदुटणे संघ, टाइम अलर्ट असणाऱ्या याच्याकडे देखील लक्ष असू द्या.
षटकामधील तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज आपण पाहतोय. विलियम डावखुऱ्या हाताचा फलंदाज, फुलरलेचा बॉल होता. अगदी आपण पाहतोय मुख्य व्यासपीठाला सलामी देणारा फटका आपण पाहतोय. शेवटच्या क्षणाला चेंडू अडवला जातोय, मात्र तोपर्यंत पुन्हा एकदा 3 धावा पाहायला मिळाल्यात. 3 धावेने संघ पुढे वाटचाल करतोय, 12 वरती जाऊन पोहोचला जातोय. मात्र या रीतीची फलंदाजी केली तर मी तर म्हणेन सामना एकतर्फी आपल्याला मलंगगड संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. मानंट्री पॉवर प्लेचं पहिलं षटक या आणि त्यावरती आता आक्रमण केले जात आहेत. पहिल्या षटकावरती आपण पाहतोय मोठाले फटक्याची आतषबाजी पाहायला मिळाली. पहिल्या चेंडूवरती षटकार टोकला होता आणि तिथून मात्र पुन्हा एकदा चांगली रणनीती आखण्याचा प्रयत्न केला जातोय. दोन्ही फलंदाच्या माध्यमातून फुलटॉस होता, फुलटॉसला पुल करण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी आपण पाहतोय गल्लीमध्ये क्षेत्ररक्षक वेगाने येतोय, शेवटच्या क्षणाला चेंडू अडवला जातोय आणि तोपर्यंत मात्र या 2 धावा वेगाने कन्वर्ट केल्या गेला. हाईट फॅक्टरसाठी चेक केलं जाईल, पंचांचा निर्णय आलाय. इथून तिसऱ्या पंचांकडे रेफर केला जातोय आणि इथून निश्चित चेक केला जाईल. हाईट फॅक्टरसाठी रिव्ह्यू घेतला जातोय, इथून चेक केला जाईल. BROTHERS SPORTS LIVE या वाहिनीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने क्लिअर अँड क्वालिटी म्हणून त्याच्याकडे सातत्यानं पाहतो आहे आणि आज खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या स्पर्धेसाठी आपल्या समेत संपूर्ण टीम सज्ज आपल्याला पाहायला मिळतो आहे. इथून निश्चित स्क्रीनवरती पाहिलं जातोय. भरत चौधरीला आपण पाहतोय गोलंदाजी मार्गवरती संघाच्या संघाने विश्वास दाखवला होता आणि पहिलं षटक हाताळत असताना अद्यापर्यंत 14 धावा खर्च केल्यात. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर अरुण बनवल्यात 4 मध्ये 11 धावा आणि इथून चेंडूची पाहणी जर केली इथून तिसऱ्या पंचांचा इशारा असेल, चेंडू बीमार असेल, नो चेंडू. इथून आपण पाहतोय हाईट फॅक्टरचा रिव्ह्यू आपण जरूर पाहिला होता आणि नो चेंडू इथून घोषित केला गेला. अगदी जर आपण पाहायला गेलो तर अंतिम जर आपण पाहायला गेलो तर अद्यापर्यंत 4 चेंडूंचा खेळ संपलाय, अजूनही 2 चेंडूंचा खेळ बॅलन्स या. या चेंडूवरती आक्रमण करावा लागेल. फ्रेडची नामी संधी असेल, फ्रेडसाठी इथूनच उतरला जातोय फलंदाज आपण पाहतोय अरुण पारदीला. छान षटकारानं आपले इरादे स्पष्ट केले होते, त्याच्यासाठी फ्रेडची नामी संधी. खोला टाकलेला चेंडू, अगदी वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. यॉर्कर लाईनचा चेंडू वापरला जातोय आणि इथून मात्र डॉट चेंडू फेकला जातोय. शेवटचा चेंडू या षटकामधील आपण पाहतोय. तर अद्यापर्यंत या षटकाचा विचार केला तर 15 धावा जरूर खर्च केल्यात. अरुण खेळतोय 5 चेंडूमध्ये 11 धावा संख्येवरती, सोबतीला आकाश खेळतोय 3 धावा संख्येवरती. शेवटचा चेंडू या षटकातील, त्यावरती केलाय वार, लॉंग ऑनला उडवला जातोय. अगदी ब्लॅक स्क्रीनला एका टप्प्यानं बॉल चाललाय सीमा रेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी शेवटच्या चेंडूवरती ठोकला जातोय ब्रँडेड चौकार. Thank you so much DJ. चला हेदुटणे संघ टाइम अलर्ट आहे आपल्यासाठी. एक षटकाला आपण 6 मिनिटं लावलेत. टीमची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचते 19 या आकड्यावरती. शेवटच्या चेंडूवरती चमकार आपण पाहिला होता. मलंगगड टीमला देखील आमच्या जवळचे मित्र अगदी आपण पाहतोय पप्पू पारधी साहेबांकडनं भरभरून शुभेच्छा आलेत. त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सरसे स्वागत. दुसरं षटक फेकण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती आलाय गोलंदाज आकाशला आपण पाहतोय. ज्या आकाशनं फलंदाजी करत असताना जबरदस्त बॅटिंग केली, एकट्यानं 36 धावा बनवल्या, तोच आकाश आता गोलंदाजी मार्कवरती आलाय. आता इथून कुठल्या रीतीने गोलंदाजी केली जाईल याकडे आता इथून टीमच्या पाठीराख्याच्या नजर आपल्याला पाहायला मिळतील. अजूनही जर का आपण पाहायला गेलो तर 41 धावासंख्येच्या अजूनही गरज आहे. मात्र पहिल्या षटकामध्ये 19 धावा खर्च केला गोलंदाज आपण पाहिला होता, ज्यानं पहिल्या षटकात हाताळलं होतं भरत चौधरीनं. खोलवर टप्प्याचा आपण पाहतोय वेगवान चेंडू रिलीज केला होता. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक तैनात या, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. फेकी अचूक आल्या आणि तोपर्यंत मात्र एक सिंगल वेगाने कन्वर्ट केल्या आणि एका सिंगलच्या मदतीने संघ पुढे वाटचाल करतोय. 20 या आकड्यावरती जाऊन पोहोचला जातोय. दोन्ही संघाचा भरपूर चांगला खेळ आपण पाहिला होता. शेवटच्या क्षणाला त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं. केवाले संघानं मात्र तो सामना जिंकला होता. दुसऱ्या फेरीमध्ये दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळाला होतो. जो आजच्या दिवसातील हा पहिला सामना आपण पाहिला होता. या स्पर्धेचा आज तिसरा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. एक्स्ट्रा पोलमधील हा दुसरा सामना आपण पाहतोय. हेदुटणे त्याच्या विरोधामध्ये फाईट करतोय मलंगगड. या दोन संघांमध्ये ही लढाई आपण पाहतोय. 60 धावसंख्येचं समीकरण, 60 धावसंख्येचा डोंगर रचला होता आणि ते धाव्याचा पल्ला गाठत असताना सध्या तरी आपण पाहतोय या ठिकाणी मलंगगड संघ पोहोचलाय 20 या आकड्यावरती. पुन्हा एकदा लॉंग ऑफला चेंडू ट्रॅव्हल केला जातो. अलॉंग the carpet क्षेत्ररक्षक तैनात या. एक सिंगल वेगाने कन्वर्ट केले. एका सिंगलच्या मदतीने संघ पुढे वाटचाल करतोय. 21 21 या आकड्यावरती. आतापर्यंत रामदास आपण पाहायला गेलो तर एकही फलंदाज बाद झाला नाही. ओपनिंगला आलेले फलंदाज आतापर्यंत चांगला खेळ केला जातो आहे. दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून अजून 39 धावसंख्येची गरज आहे. तर या षटकातील 4 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. आकाश उघडेचं कौतुक करावं तेवढे कमी आहे. प्रत्येक चेंडू वेगवान फेकला जातो. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. फलंदाजाला रोखला जातो. फेक्या अचूक या धावचीतचे नामी संधी आणि इथून मात्र पहिला ब्रेक थ्रो निर्माण करून दिला जातोय. पहिला धक्का लागला जातोय. बॅटिंग करत असताना मलंगगड टीमला परतावा लागेल फलंदाज आकाश भगतला. पहिल्या विकेटचं पतन, इथून पहिला धक्का लागला जातो मलंगगड टीमला. चांगली गोलंदाजी या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. फेकी अचूक होती. नवीन फलंदाज फटका फसला जातो. बॅक टू the bowler, चेंडू उंच गेलाय. आकाशच्या माध्यमातून चुका पाहायला मिळणार नाहीये. One more wicket down. Back to back दुसरा धक्का मलंगगड टीमला लागला जातोय. आल्या पावली माघारी रुपेश पारधी 0 वरती बाद होतोय. Thank you so much teacher. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय रमेश गिरा. या फलंदाजाला आपण पाहतोय. त्या रमेशला मात्र इथून चांगली फलंदाजी करावी लागेल. संघ अडचणीमध्ये सापडला जातोय. पहिल्या षटकामध्ये 19 धावा खर्च केल्या होत्या गोलंदाज भरत चौधरीनं. आकाश उघडा जसं गोलंदाजी मार्कवरती आला, आतापर्यंत 3 धावा खर्च करत 2 विकेटे मिळवल्यात. त्याच्या नावावरती खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळाल्या. चांगली गोलंदाजी मात्र जर का आपण विचार करायला गेला तर अरुण खेळतोय 7 चेंडू 16 या धावसंख्येवरती. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय रमेश गिरा. सध्या सध्या स्ट्राईक एंडवरती आपल्याला पाहायला मिळेल. रमेशला देखील इथून चांगली फलंदाजी करावी लागेल. संघ अडचणीमध्ये सापडला जातोय. अगदी जडमध्ये गोलंदाजी केली जाते, फलंदाजाला रोखलं जातोय, वारंवार यॉर्कर चेंडूची फेकी केली जाते. त्यावेळी पहा पुन्हा एकदा फटका सजवला जातोय लॉंग ऑनला, ती ब्लॅक स्क्रीन जवळ चेंडूला अडवला जातोय. उचलणार फेकणार तोपर्यंत 2 धावा या वेगाने कन्वर्ट केला जात आहेत. Good running between the wicket दोन्ही फलंदाजच्या माध्यमातून पाहायला मिळाले आणि 2 धावेने संघ पुढे वाटचाल करतोय. धावून पोहोचताय 24 या आकड्यावरती. 24 धावा धावफलकीवरती. अजूनही जर का आपण पाहायला गेला तर 36 धावांचं समीकरण असणार आहे. 36 अजूनही उत्तरार्धामध्ये बनवायचे आहेत मलंगगड टीमला. बनवल्या जातील का डिफेंड केल्या जातील गोलंदाजी करत असणाऱ्या हेदुटणे टीमच्या माध्यमातून, हेही पाहणं तितकाच महत्वाचं असणार आहे. पण गोलंदाजी भरपूर चांगली आपल्याला पाहायला मिळते आकाश उघडेच्या माध्यमातून. त्यांना अद्यापर्यंत जर आपण पाहायला गेला तर फक्त आणि फक्त 5 धावा खर्च करत त्यानं 2 विकेट मिळवल्या. पहा पुन्हा एकदा डायरेक्ट हिटची नामी संधी. इष्टांच्या मागे बॅकअप भरपूर चांगलं पाहायला मिळालं होता सेकंड स्लिपच्या माध्यमातून. मात्र इथून जर का आपण पाहायला गेलो तर लेग बायच्या स्वरूपात एक सिंगल वेगाने कन्वर्ट केले जाते. एंड ऑफ the over षटक क्रमांक दुसराही संपला जातो. टीमची टोटल धावसंख्या 25 वरती 2. Thank you so much जिजा. इथून जर आपण पाहायला गेलो 2 षटकांचा बादली खेळ संपला. टीमची टोटल 25 वरती 2 धक्के दिले जात आहेत हेदुटणे टीमला. त्याचनंतर आपण खऱ्या अर्थानं आपण जर का पाहायला गेलो तर फ्रेंडशिप अनलिमिटेड चषक येत्या फेब्रुवारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्या स्पर्धेच्या दमदार आयोजक आदरणीय प्रकाशभाई चौधरी यांचं इथे शुभ आगमन होतोय. त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष स्वागत. गोलंदाजी मार्कवरती नवीन गोलंदाज आपण पाहतो. इनर नंबर 3 वरती नरेश उघडे आलाय. पहिला चेंडू वेगवान फेकला होता, मात्र पहिला चेंडू डॉट फेकला जातोय. समोर आपण पाहतोय रमेशला. इथून वाईड चेंडू फेकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथून मात्र पंचांचा इशारा येणं बाकी. एस धावचीतची नामी संधी आणि इथून मात्र पंचांचं बोर्ड अवकाशाकडे जातोय. वाईड चेंडू आणि इथून मात्र एक धावही मिळेल आणि एक विकेटही प्राप्त केली जातोय. मलंगगड टीमला लागला जातोय हा तिसरा धक्का.
या षटकामध्ये चांगली गोलंदाजी केली जाते. ती जडमध्ये चेंडू फेकला जात आहेत. जर का पाहायला गेलं तर वाईड चेंडू जरूर आला होता. महत्वाची विकेट मिळवली रमेश. त्याचनंतर आपण पाहतो एका साईडला अरुण चांगली फलंदाजी करतोय. बॅटचे टॉपेज लागले जाते. यष्ट्यांच्या मागे विकेट किपर येतोय, चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातोय. तोपर्यंत मात्र जर का आपण पाहायला गेलो तर डॉट चेंडूची सांगता होत असताना पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू फेकला जातोय. मलंगगड संघ आता पूर्णपणे अडचणीमध्ये सापडला जातोय. 11 चेंडूने अजूनही 34 धावसंख्येची गरज आहे उत्तरार्धामध्ये मलंगगड टीमला. मात्र या षटकावरती आक्रमण केले रामदास, मोठे फटके आल्या तर शेवटच्या क्षणापर्यंत सामना सोपा पाहायला मिळेल मलंगगड संघाच्या बाजूनं. ते चित्र पाहायला मिळणार नाही, कारण गोलंदाजी तितकीच तिखट केली जाते. ते आपल्या गोलंदाजच्या तालावरती फलंदाजाला नाचवलं जातोय. अरुणला आपण पाहतोय जो सलामीला मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला होता, त्याच्या बॅटमधनं आतापर्यंत आपण 9 चेंडूमध्ये 16 धावा जरूर पाहिल्यात आणि त्या फलंदाजाला मात्र अगदी पूर्णपणे मैदानाच्या आतमध्ये शांत केलं जातोय. 3 चेंडूंचा खेळ संपला जातोय आणि त्यामध्ये अजूनही 3 चेंडूंचा खेळ बॅलन्स आहे. 3 चेंडूंमध्ये एका दोन मोठे फटके आल्या तर चांगला सामना पाहायला मिळेल. अंपायर सिग्नल व्हाईट बॉल आणि इथून मात्र उजव्या यष्टीच्या बाहेरून जाणारा अवांतर चेंडू फेकला जातोय. अतिरिक्त एक धाव मिळेल. अतिरिक्त एका धावेने संघ पुढे वाटचाल करेल. धावफलकीवरती 27 वरती जाऊन पोहोचला जातोय. 9 चेंडू आणि 33 समीकरण अजूनही मैदानाच्या आतमध्ये. या षटकामध्ये भरपूर चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. त्या अनुषंगानं दुसरं षटक आकाशनं हाताळलं होतं. अगदी खोलवरतीची गोलंदाजी आपण पाहिली होती. त्या षटकामध्ये पूर्णपणे कमबॅक आपण पाहिलं होता. तरुण पहिल्या षटकामध्ये 19 धावा खर्च केल्या होत्या गोलंदाजा भरत चौधरीनं आणि त्याच नंतर कमबॅकिंग षटक फेकलं होतं अवघ्या 5 धावसंख्येचं. याही षटकामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळतोय. अद्यापर्यंत जर आपण पाहायला गेलो तर फक्त आणि फक्त 3 धावा खर्च केल्या, त्यामध्ये 2 चेंडू अवांतर फेकले होत्या आणि एक सिंगल पाहायला मिळतोय. म्हणजे जबरदस्त गोलंदाजी या षटकामध्ये केली जातोय. पहा चांगला चेंडू रिलीज केला होता, मात्र अंपायर सिग्नल व्हाईट बॉल. उजव्या यष्टीच्या बाहेरून जाणारा अवांतर चेंडू फेकला जातोय. अतिरिक्त एक धाव, एका धावेने संघ पुढे वाटचाल करतोय. मलंगगड संघ जाऊन पोहोचलाय 29 या आकड्यावरती. 60 धावा बनवायच्या होत्या आणि त्यामध्ये आता 8 चेंडूमध्ये अजून 31 धावसंख्येची गरज आहे. 31 धावा बनवल्या जातील का डिफेंड केल्या जातील हे चित्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अजून एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. वेगवान गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये हेदुटणे बी टीमच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. काल जीवनचा संघ रामदास आपण पाहिला होता, दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं सीबीडी संघाच्या विरोधामध्ये, मात्र धावसंख्या कमी बनवली होती आणि त्यामध्ये संध्याकाळच्या सत्रामध्ये त्यांना तो सामना गमावा लागला होता.
इथून मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू फेकला जातोय. वाईट चेंडू आलाय. अतिरिक्त एका धावेनं संघ पुढे वाटचाल करेल. 30 वरती जाऊन पोहोचला जातोय. षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी आहे. मात्र अजूनही 30 धावसंख्येची गरज आहे. या चेंडूवरती रामदास मोठा फटकाला षटकार आला तर सामना आपल्याला मित्रमणे मलंगगड संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. मात्र तसं चित्र घडलं नाही. अगदी आपण पाहतोय हलक्या हातानं टच करण्याचा प्रयत्न केला होता. लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक तैनात होता. तोपर्यंत 2 धावा कन्वाइट केला. 2 धावेने संघ पुढे सरसावला जातोय. षटक क्रमांक तिसरंही संपला जातोय. 3 षटकांच्या अखेरीस जर आपण पाहायला गेलं तर या 2 धावाला 2 धावेने संघ पुढे सरसावला. 32 वरती 3 धक्क्या मलंगगड टीमला. चला कॉपरेट करा. हेदुटणे संघ 6 मध्ये 28 समीकरण आहे. 6 चेंडू 28 समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. हेदुटणे संघ गोलंदाजी करतोय, मात्र फलंदाजी करत असताना संघ पूर्णपणे अडचणीमध्ये सापडलाय. अरुण अजूनही मैदानाच्या आतमध्ये. अरुणकडनं अपेक्षा असतील मोठे फटक्यांची. या रीतीची गोलंदाजी केली तर सामना मलंगगड संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. आणि ज्या अनुषंगाने मागील षटकामध्ये आपण पाहायला गेलो तर नरेशनं फेकलेलं षटक ज्या षटकामध्ये 11 धावा खर्च केल्या होत्या आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं 4 चेंडू अवांतर फेकले होत्या. आणि इथून मात्र गणेश आलाय गोलंदाजी मार्कवरती. गणेश हा प्रॅकर होता, समोर खेळण्याचा प्रयत्न केला होता, क्षेत्ररक्षक तैनात या. अगदी आपण पाहतोय दुसरीचा प्रयत्न केला जातो आणि इथून पंच निश्चित आमच्याकडं इशारा करतील या रीतीची धाव दिली जाणार नाही. दोन्ही खेळाडूंना एकत्र क्रीज सोडणं महत्वाचं असेल तर इथून धाव दिली जाईल. या रीतीची धाव दिली जाणार नाही, स्ट्राईक रोटेट केली जाणार नाही. नॉन स्ट्राईक एंडवरती थांबावा लागेल अरुणला. अरुणमध्ये क्षमता आहे मोठे फटके लगावण्याची, मात्र त्याला जास्तीत जास्त स्ट्राईक रोटेट करणं महत्वाचं असेल. एक सिंगल, एका सिंगलच्या मदतीने संघ पुढे वाटचाल करतो. धावफलकेवरती 34 वरती पोहोचलाय. 5 चेंडू आणि अजूनही 26 समीकरण मैदानाच्या आतमध्ये. एका दोन खराब चेंडू आले, त्यावरती प्रहार केल्या तरी देखील सामना मलंगगड संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. उशिरानं का होईना अजून संघ लढतोय. या ठिकाणी आपण पाहतोय मलंगगड संघाचा अक्षय गिरा फलंदाजी चांगली करतोय, चौकार ठोकलाय. चौकारच्या मदतीने संघ पुढे सरसावला जातोय. 38 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. 4 चेंडू 22 समीकरण अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. सामना सोडायला तयार नाहीये मलंगगड संघ, सामना सोडायला तयार नाही हेदुटणे संघ. आतापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत लढले जात आहेत. मात्र उत्तरार्धामध्ये फलंदाजी करत असताना मलंगगड संघाचे खेळाडू वन्स अगेन यावेळी पहा मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न केला जातोय. मिड विकेटला एका टप्प्यानं बॉल चाललाय. बाउंड्री लाईनच्या पलीकडे बॅक टू बॅक दुसरा चौकार ठोकला जातोय अक्षय गिराच्या माध्यमातून.
बॅटिंग पाहायला मिळतो. या ठिकाणी बॅटिंग करत असताना खऱ्या अर्थानं मलंगगड संघाच्या बाजूने फलंदाज आपण पाहतोय अक्षयच्या माध्यमातून. वन्स अगेन इथून मात्र जर का आपण पाहायला गेलो खराब क्षेत्ररक्षण जरूर पाहायला मिळालं होतं, मात्र बॅकअप दमदार राहिलं. शेवटच्या क्षणाला चेंडू अडवला जातोय. एका धावेने संघ पुढे वाटचाल करतो. धावफलकीवरती जाऊन पोहोचणार 44 या आकड्यावरती. शेवटच्या अंतिम 2 चेंडूंचा खेळ बॅलन्स आहे आणि 2 चेंडूमध्ये अजूनही 16 धावसंख्येची गरज आहे. एखादा खराब चेंडू आला रामदास त्यावरती आक्रमण केलं तर सामना मलंगगड संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. तसं चित्र पाहायला मिळत नाही. अगदी खोलात टाकलेला चेंडू आपण पाहतोय. ऑन साईडला चेंडू ट्रॅव्हल केला जातोय आणि एकतर्फी सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न केला जातो टीम हेदुटणे संघाच्या बाजूनं. एक चेंडू 15 धावा संख्येची गरज आहे आणि इथून मात्र चांगला चेंडू रिलीज केला जातो आणि इथून जर आपण पाहायला गेलो तर सामना जिंकला जातो टीम हेदुटणे संघ. कॉंग्रॅच्युलेशन हार्डलक टीम मलंगगड संघ, तुमचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष स्वागत. पुढील वाटचालीसाठी भरपूर सारे शुभेच्छा. Man of the match no doubt captain देखील यायचं केवाले संघाचा संघनायक. केवाले संघाचा संघनायक आपण टॉससाठी लगेच यायचं आणि त्याच्या विरोधामध्ये फाईट करेल हेदुटणे संघ. हेदुटणे संघाचा कॅप्टन देखील यायचा. सामना लगेच खेळवला जाईल, इकडे देखील लक्ष असू द्या. सामन्याचा सामना वीर मॅन ऑफ the match, ज्यानं फलंदाजी करत असताना तब्बल 14 मध्ये 36 बनवल्या, गोलंदाजी करत असताना तब्बल 1 विकेट, 5 धावा अवघ्या खर्च केल्या. तो हेदुटणे टीमचा वन मॅन आर्मी आकाश ठरलाय सामन्याचा सामनावीर. विनंती असाल आकाशला आपण या मुख्य व्यासपीठावरती man of the match trophy घेण्यासाठी. जबरदस्त खेळ राहिला आकाशच्या माध्यमातून आणि खऱ्या